मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे, काही लोकसभा या देशातील हिंदूंना हा देश एक हिंदुत्ववादी देश म्हणून सन्माननीय मोदी साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी आपल्या सर्वांना एकजुटीने एक ताकद लावायची आहे आणि त्यासाठीच आपले लाडके खासदार दोन हजार चौदाला श्रीरंगप्पा बारणे यांना आपण सर्वांनी महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम करून आर पी I असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, त्या सर्वांनी प्रामाणिकपणे काम करून या मतदारसंघातना मोठ्या मताधिक्य त्यावेळेस आपण दिलेलं होतं. आणि पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसला आप्पांना लोकसभेवर पुन्हा पाठवण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना सज्ज व्हायचं आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी एकत्रपणे काम करायचे आहे. मित्रांनो, की आतापर्यंत या मावळ मतदारसंघाचे खासदार म्हणून आप्पांनी केलेलं काम पाहिलं तर या देशाच्या संसदेमध्ये सर्वात जास्त प्रश्न उपस्थित करणारे खासदार म्हणून लाडके आपले श्रीरंगप्पा बारणे साहेब आहेत. अशाच पद्धतीने गेली पाच वर्षामध्ये या देशाच्या लोकसभेमध्ये संसद रत्न पुरस्कार प्राप्त करणारे खासदार म्हणून आपले आप्पा श्रीरंगप्पा बारणे साहेब आहेत. आणि या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त फंड उपलब्ध करून देणारे, या विकासाची गंगा आणणारे म्हणून खासदार म्हणून सुद्धा श्रीरंगप्पा बारणे साहेबच आहेत. आणि म्हणून आप्पांचे हात आपल्याला पुन्हा मजबूत करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्रपणे येऊन एक संघ होऊन या ठिकाणी काम करायचं आहे. मित्रांनो, या मतदारसंघात यावेळेस उमेदवार विरोधक कोण आहे समोर त्याची आपल्याला काही घेणं देणं नाहीये. तो कोण आहे, तो कोणाचा पुत्र आहे, कोणाचा नातू याच्याशी आपल्याला काही पडलेलं नाही. तो राजपुत्र जरी असला तरी त्या राजपुत्राच्या विरुद्ध माझा भूमिपुत्र उभा आहे. त्या भूमिपुत्राला निवडून देण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी एकत्रपणे यायचं आहे. पक्षप्रमुखांनी आम्हा सर्व शिवसैनिकांना एक शिकवण दिलेली आहे. ते प्रत्येक वेळेस आपल्या भाषणामध्ये सांगत आहेत की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये झालेली जी काही युती आहे ही युती सत्तेसाठी नसून ही युती सत्यासाठी आहे, भगव्यासाठी आहे. आणि म्हणून सगळ्यांनी एकत्रपणे या ठिकाणी काम करायचंय. मी सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून विनंती करतो की जे काही मतभेद कोणाचे असतील ते बाजूला ठेवून घटक पक्ष आपल्या बरोबर आहेत, त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या सुद्धा आम्ही सगळे पदाधिकारी स्थानिक या ठिकाणी आहोत. एकत्रपणे आपण येऊन या मतदारसंघात पुन्हा सर्वात जास्त उत्तर रायगडमधून आमदार साहेब तुम्ही आमच्या इथे उपस्थित आहात, तर आम्ही सांगू इच्छितो की ह्या मतदारसंघात जास्तीत जास्त आघाडी मागच्या वेळेला सव्वीस हजार मतांची आघाडी आम्ही दिलेली होती, यावेळेस सर्व मिळून आम्ही चाळीस हजार पण ही आघाडी नेल्याशिवाय राहणार नाही ना. अशा पद्धतीचं काम आतापर्यंत आम्ही ग्रासरूटला सगळ्यांनी चालू केलेलं आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की यानंतर आपल्याला नऊ तारखेला आपणचा उमेदवारी अर्ज भरायचा आहे आणि त्यानंतरची जबाबदारी प्रत्येक वेळेला आपल्याबरोबर उमेदवार असतील नसतील, परंतु प्रचंड कडाक्याचं ऊन या आता सध्या चालू आहे, तरी सुद्धा आपल्याला प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करून श्रीरंगआप्पा बारणे यांचे हात मजबूत करायचे आहेत.